तया नाव जाण दान जे मोक्षनिधानाचे अंजन हे असो आईक चिन्ह दमाचे ते. तरी विषयेंद्रिया मिळनी करुणी घापे वितुटनी जैसे तोडिजे खड्गपाणी पारकेया. तैसा विषय जातांचा वारा वा जो नेदीजे इंद्रियद्वारा इये बांधोनी प्रत्याहारा हाती ओपी. आतुला चित्ताचे अंगवरी प्रवृत्ती पळे परबाहेरी आगी सुईजे दाही ही द्वारी वैराग्याची. श्वासोश्वासाहुनी बहुवसे व्रते आचरे खरपुसे ओसंतिता रात्री दिवसे नारानुक जया. पैदमु ऐसा म्हणिपे तो हा जाण स्वरूपे यागार्थुही संक्षेपे सांगो एक. तरी ब्राह्मण करुणी धुरे स्त्रियादिक पैल मेरे माझारी अधिकारे आपुला लेनी. जया जे सर्वोत्तम भजनीय देवता धर्म ते तेने यथागम विधी यजिजे. जैसा द्विज षटकर्मे करी शूद्र तया ते नमस्कारी की दोही सही सरोभरी निपजे यागू. तैसे अधिकार पर्यालोचे हे यज्ञ करणे सर्वांचे परी विषय विषफळाशेचे न घापे माझी. आणि मी करता ऐसा भावो नेदिजे देहाचेनी द्वारे जावो ना वेदाज्ञेसी तरी ठावो होईजे स्वये. अर्जुना एवं यज्ञु सर्वत्र जाण साज्ञू कैवल्यमार्गीचा अभिज्ञू सांगती हा. आता चेंडुवे भूमी हाणिजे हे नव्हे तो हाता आणिजे की शेती बी विखुरिजे परी पिकी लक्ष. नातरी ठेविले देखावया आदर कीजे दिविया का शाखा फळे यावया सिंपिजे मूळ. हे बहु असो आरिसा आपणपे देखावया जैसा पुढत पुढती बहुवसा उटिजे प्रीती. तैसा वेद प्रतिपाद्यु जो ईश्वरू तो दोआवया लागी गोचरू श्रुतीचा निरंतरू अभ्यासू करणे. तेची द्विजासीच ब्रह्मसूत्र एरा स्तोत्र का नाममंत्र आवर्तवने पवित्र पावावया तत्व.
पार्थागा स्वाध्यावो बोलिजे तो हा म्हणे देवो. आता तपशब्दाभिप्रावो ऐक सांगो. तरी दाने सर्वस्व देणे वेचणे ते व्यर्थ करणे जैसे फळोनी स्वये सुकणे इंद्रावणी जेवी. नाना धुपाचा अग्नी प्रवेशू कणकी तुकाचा नाशू पितृपक्षू पोसिता ऱ्हासू चंद्राचा जैसा. तैसा स्वरूपाचिया प्रसारा लागी प्राणेंद्रिय शरीरा आटणी करणे जे वीरा तेची तप. अथवा अनारिसे तपाचे रूप जरी असे तरी जाण जेवी दुधी हंसे सुदली चंचू. तैसे देह जीवाचिये मेळणी जो उदयज तसुये पाणी तो विवेकू अंतःकरणी जागवी जो. पाहता आत्मयाकडे परी बुद्धीचा पैसू सांकडे सनिद्र स्वप्न बुडे जागणी जैसे. तैसा आत्मपर्यालोचू प्रवर्ते जो साचू तपाचा हा निर्वेचू धनुर्धरा. आता बाळाच्या हिती स्तन्य जैसे नानाभूती चैतन्य तैसे प्राणिमात्री सौजन्य आर्जवते. आणि जगाचिया सुखोद्देशे शरीरवाचा मानसे रहाटणे ते अहिंसे रूप जाण. आता तिक होऊनी मवाळ जैसे जातीचे मुकुळ का तेजपरी शीतळ शशांकाचे. शके दावितांची रोगू फेडू आणि जिभे तरी नव्हे कडू ते ओखदू नाही माघडू उपमा कैची. तरी मऊपणे बुबुळे जगडताही परी नाडळे एरवी फोडी कोराळे पाणी जैसे. तैसे तोडावया संदेह तिख जैसे का लोह श्राव्यत्वे तरी माधुर्य पायी घाली. एकोठाता कौतुके काना ते निघती मुखे ते साचा रिवेचेनि बिके ब्रह्मही भेदी. किंबहुना प्रियपणे कोणा तेही झकवू नेने यथार्थ तरी खुपणे नाही कवन. एरवी गोरी कीर काना गोड परी साचाचा पाखाळी कीड आगीचे करणे उघड परी जळो ते साच. कानी लागता मोहुर अर्थे विभांडी जिव्हार ते वाचा नव्हे सुंदर लावची पा. परी अहिती कोपोनी सोप लालनी मऊ जैसे पुष्प तिये मातेचे स्वरूप जैसे का होय.
तैसे श्रवण सुख चतुर परी न मोनी साचार बोलणे जे अविकार ते सत्य येथे. आता घालिताही पाणी पाषाणी न निघे आणि का मथिलिया लोणी कांजी नेदी. त्वचा पाये शिरी हालेयाची फडे न करी वसंतीही अंबरी न होती फुले. नाना रंभेचे नेही रूपे शुकी नुठी जेची कंदर्पे का भस्मी वह्नी न उद्दीपे घृतेही जेवी. तेवीची कुमारू क्रोधे भरे तैसिया मंत्राची बीजाक्षरे तिये निमित्तेही अपारे मिनलिया. पैधाताही पाया पडता नुठी गतायु पंडू सुता तैसी नुपजे उपजविता क्रो क्रोधोर्मिगा. अक्रोधत्व ऐसे नाव ते ये दशे जाण ऐसे श्रीनिवासे म्हणितले तया. आता मृत्तिका त्यागे घटू तंतु त्यागे पटू त्याजिये जेवी वटू बीज त्यागे. का त्याजुनी भिंती मात्र त्याजिजे आघवेची चित्र का निद्रा त्यागे विचित्र स्वप्न जाळते. नाना जळ त्यागे तरंग वर्षा त्यागे मेघ त्याजिजती जैसे भोग धन त्यागे. तेवी बुद्धिमंती देही अहंता सांडुनी पाही सांडिजे अशेषही संसार जात. तया नाव त्यागू म्हणे तो यज्ञांगू हे मानुनी सुभगू पार्थू पुसे. आता शांतीचे लिंग ते व्यक्त मज सांग देवो म्हणती चांग अवधान देई. तरी गिळोनी ज्ञेया ते ज्ञाता ज्ञानही माघवते हरपे निरूपे शाते शांती पैगा. जैसा प्रळयांबूचा उभडू बुडवुनी विश्वाचा पवाडू होय आपण पे निबिडू आपणची. मग उगम ओघ सिंधू हा नुरेची व्यवहार भेदू परी जलैक्याचा बोधू तोही कवना. तैसी ज्ञेया देता मिठी ज्ञातृत्वही पडे पोटी मग उरे तेची किरटी शांतीचे रूप. आता कदर्तवित व्याधी बळीकरणाचिया आथी आप परुण शोधी सद्वैद्यू जैसा. का चिखली रुतली गाये धडभाकड न पाहे जो तिचे.
तियेचिया ग्लानी होये काला भुला. नाना बुडतया ते सकरणु न पुसे अंत्यजु की ब्राह्मणु काढुनी राखे प्राणु हेची जाणे. की महावनी पापिये स्त्री उघडी केली विपाये ते नेसविल्या विन न पाहे शिष्टू जैसा. तैसे अज्ञान प्रमादादिकी का प्राक्तनही सदोषी निंद्यत्वाच्या सर्व विषी खिळिले जे. तया आंगिक आपुले देऊनिया भले विसरवी जली सले सलती तिये. अगा पुढिलाचा दोषू करुणी आपुलिये दिठी चोखू मग घापे अवलोखू तयावरी. जैसा पुजूनी देवो पाहिजे पेरुनी शेता जाईजे तोषौनी पसादू घेईजे अतिथीचा. तैसे आपुले निगुणे पुढिलाचे उणे फेडुनिया पाहणे तयाकडे. वाचुनी न विंधिजे वर्मी ना तुडविजे अकर्मी न बोलविजे नामी सदोषी तिही. वरी कोणे एके उपाये पडिले ते उभे होये तेची किजे परी धाये नेदावे वर्मी. पै उत्तमाचिया साठी नीच मानिजे किरीटी हे वाचोनी दिठी दोषू न घेपे. अगा अपैशुनाचे लक्षण अर्जुना हे पुढे जाण मोक्षमार्गीचे सुखासन मुख्य हे गा. आता दया ते ऐसी पूर्णचंद्रिका जैसी निवविता न कडसी साने थोर. तैसे दुःखितांचे शिनणे हिरता सकन वने उत्तमाधमनेने विवंचुगा.